श्रावणातली नागपंचमीची पूजा असू द्या, नाहीतर जिवतीची पूजा असू द्या किंवा श्रावणात केली जाणारी श्रावणी सोमवारची महादेवांची पूजा असू द्या, श्रावणापासून सुरू होणाऱ्या प्रत्येक पूजेमध्ये दुर्वा आणि aghada ठरलेल्या असतात, त्या लागतातच लागतात. दुर्वांबद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे की त्या किती औषधी आहेत, पण aghada या वनस्पतीबद्दल मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं. aghada ही जादुई वनस्पती म्हणू शकतो, इतके याचे फायदे आहेत. ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र आणि इतकंच नाही तर आरोग्याच्या दृष्टीने aghada ही वनस्पती अनेक चमत्कार करते. तेच आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, फक्त श्रावणातल्या पूजा नाही तर भाद्रपदात हरतालिका, गणेश चतुर्थी, ऋषीपंचमी, ज्येष्ठागौरी पूजेत सुद्धा आघाड्याचा आवर्जून समावेश केलेला आहे. आषाढ श्रावणात aghada वाढायला सुरुवात होते. श्रावणात जिवतीला aghada दुर्वांची माळच अर्पण करतात. भाद्रपदात आघाड्याची वाढ पूर्ण होते. त्यात जास्तीत जास्त औषधी गुणधर्म एकवटलेले असतात. पण आघाड्याला धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. या प्रत्येक पूजेमध्ये aghada वापरला जातो, कारण असं म्हणतात की aghada नकारात्मक शक्तींपासून व्यक्तीचं रक्षण करतो. अनेक ठिकाणी आघाड्याची ही पानं धूप आणि हवन करताना सुद्धा वापरली जातात. शिवपूजन असू द्या, गणपती बाप्पाची पूजा असू द्या किंवा दुर्गा मातेची पूजा असू द्या, aghada हवाच हवा. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्याकडे ज्या ज्या वनस्पती देवांच्या पूजेमध्ये वापरल्या जातात ना, त्या सगळ्या औषधी आहेत आणि त्याचं महत्त्व लोकांना समजावं यासाठीच त्या देवतांच्या पूजेमध्ये वापरल्या जातात. आता aghada मी मगाशी म्हटलं तसं बरोबर आषाढ श्रावण या काळात येतो आणि या काळात येणाऱ्याच पूजांमध्ये तो वापरला जातो. आघाड्याचे आरोग्याला काय काय फायदे आहेत ते तर आपण बघणार आहोत, पण त्याआधी बघूया ज्योतिषशास्त्रात आघाड्याबद्दल काय म्हटलंय. तर aghada शनी आणि राहू या दोन ग्रहांच्या दोषांच्या उपायासाठी वापरला जातो. इतकंच नाही तर कुंडलीत कालसर्प दोष असेल, पितृदोष किंवा ग्रहबाधा असेल तर आघाड्याची मुळं पूजेत वापरली जातात. शनिवारच्या दिवशी आघाड्याची पूजा केल्याने शनीचा प्रकोप कमी होतो असंही मानलं जातं. आता वास्तुशास्त्रात सुद्धा आघाड्याबद्दल काहीतरी सांगितलंय. aghada घराच्या ईशान्य दिशेला लावल्यास सकारात्मक ऊर्जा त्या वातावरणात वाढते असं वास्तुशास्त्र सांगतं. घरातलं वातावरण शुद्ध राहतं, कीटक कमी होतात. आघाड्याचा वास जंतू आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो असं वास्तुशास्त्र सांगतं. मंडळी, या व्हिडिओमध्ये आघाड्याबद्दलच्या खूपच इंटरेस्टिंग गोष्टी आम्ही घेऊन आलोय, पण त्या जाणून घेण्याआधी तुमच्या घराच्या आजूबाजूला aghada आहे का हे कमेंट करून सांगायला विसरू नका. पूर्वी दिवाळीत अभ्यंग स्नानामध्ये सुद्धा एक प्रथा होती, ती म्हणजे अंगाला उटणं लावल्यानंतर गरम पाणी जेव्हा अंगावरून घेतलं जायचं तेव्हा आघाड्याची जी फांदी आहे ती 3 वेळा मंत्र म्हणून त्या व्यक्तीभोवती फिरवली जायची. अशा अनेक प्रथा परंपरा आपल्याकडे निसर्गाला धरून होत्या. आघाड्याच्या गुणधर्मांचा माणसाला Labh व्हावा म्हणूनच आपल्या पूर्वजांनी त्याला व्रतवैकल्यांमध्ये धार्मिक कार्यात स्थान दिलंय.
आता बघूया आघाड्याचे औषधी उपयोग. aghada ही वनस्पती भूक वाढवणारी, वात, हृदयरोग, मूळव्याध, मुतखडा, पोटदुखी, अपचन, रक्तरोग, श्वसन नलिकेसंदर्भातला दाह इत्यादी रोगांवर आणि विकारात उपयुक्त आहे. दात दुखत असेल, हलत असेल तर आघाड्याच्या काड्यांचा आणि पानांचा रस दातांना चोळला जातो. पोटदुखीवर सुद्धा आघाड्याची 4-5 पानं चावून खावीत आणि पानांचा रस काढून प्यावा असं सांगितलं जातं. मंडळी, आपण बरेचसे औषधी उपयोग बघणार आहोत, पण लक्षात घ्या की हे तुम्हाला आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या मदतीनेच करायचे आहेत. कारण तुमचं दुखणं काय आहे, तुम्हाला किती प्रमाणात कोणत्या औषधाची गरज आहे हे तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरच सांगू शकतात. पण aghada किती चमत्कारिक आहे हे मात्र तुम्हाला या व्हिडिओत कळेल. पित्त झाल्यास आघाड्याचे बी रात्री ताकात भिजत घालून सकाळी ते वाटून घ्यावं, म्हणजे पित्त बाहेर पडतं किंवा पित्त शमतं. त्यानंतर तूप भात खावा. खोकला किंवा कफ झाला असेल आणि तो बाहेर पडत नसेल, तोंडात चिकटून राहत असेल तर आघाड्याची झाडं मुळासकट उपटून ती जाळून त्याची राख करावी. ती थोडी थोडी राख मधात घालून त्याचं चाटण द्यावं असं सांगितलं जातं. त्यामुळे कफ पातळ होऊन तो बाहेर पडतो आणि खोकलाही कमी होतो. हे सगळे आयुर्वेदिक उपचार आहेत. ते आयुर्वेदिक तज्ज्ञांच्या, डॉक्टरांच्या मदतीनेच घ्यावे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलंही औषध घेऊ नये. आघाड्याची पानच आपल्यासाठी उपयुक्त असतात असं नाही, तर आघाड्याच्या मुळाचा सुद्धा आतड्याच्या रोगांवर उपाय होतो. इतकंच नाही तर आघाड्याची जी राख आहे आपल्या त्वचेवरचे जे व्रण असतात त्यांच्यासाठी उपयुक्त ठरते. चामखीळ काढण्यासाठी सुद्धा आघाड्याचे क्षार वापरले जातात. आघाड्याचा औषधी उपचार करताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा हे खरं, पण आघाड्याची भाजी करून खायची असेल तर ती मात्र तुम्ही करून खाऊ शकता. कशी केली जाते आघाड्याची भाजी? आघाड्याच्या कोवळ्या पानांची भाजी करतात. ही भाजी पाचक असून या भाजीच्या सेवनाने हाडे मजबूत होतात असं म्हटलं जातं. शरीरातील मेद कमी करण्यासाठी आघाड्याची कोरडी भाजी उपयुक्त आहे. या भाजीने मूळव्याधीच्या तक्रारी किंवा खाज यासारख्या गोष्टी कमी होण्यास मदत होते. कशी करायची भाजी? आघाड्याची कोवळी पानं लागतील, कांदा, लसूण, मीठ, हिरव्या मिरच्या, तेल, जिरे असं नेहमी भाजीसाठी लागणारं साहित्य लागेल. कृती काय आहे? आघाड्याची कोवळी पानं निवडून घ्यावीत. पानं स्वच्छ धुवून चिरून घ्यावीत. कढईत तेल घालून तेलात जिरे, चिरलेला कांदा, चिरलेली मिरची घालावी. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यावा. नंतर त्यामध्ये लसूण, चिरलेली भाजी, मीठ घालून ती नीट परतावी आणि झाकण ठेवून द्यावं. ही झाली एक पद्धत. आणखीन दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी आघाड्याची पानं धुवून घ्यावी, चिरून घ्यावी, कढईत तेल घालून फोडणी करावी, लसणाच्या 4 पाकळ्या ठेचून घालाव्यात आणि नंतर चिरलेली भाजी, तिखट, मीठ घालून चांगली वाफ येऊ द्यावी. भाजी अर्धवट शिजल्यावर डाळीचं पीठ हळूहळू त्याच्यावर भुरभुरावं. भाजी सतत हलवावी. एकसारखे हलवत राहिल्याने भाजी मोकळी होईल. भाजी मंद गॅसवर शिजवू द्यावी. मंडळी, अशा प्रकारे आघाड्याची भाजी तुम्ही कधी खाल्ली आहे का? तुम्हाला त्याची चव कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, शहरातल्या लोकांना जर aghada बघायला मिळत नसेल तर तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये aghada लावू सुद्धा शकता.
Aghada vanaspati पावसाळ्यात जास्त प्रमाणात उपलब्ध होते. हे एक झुडूप आहे, 1 ते 3 फूट उंचीपर्यंत वाढतं. त्याचं खोड ताट असून फांद्या लहान लहान फुटतात. पानं 1 ते 2 इंच लांब आणि 1 ते 0.75 इंच रुंद असतात. त्याला फिकट हिरव्या रंगाची पुष्कळ फुलं येतात. प्रथम फुलांचा दांडा आखूड असतो, परंतु तो 20 इंचापर्यंत वाढू शकतो. फक्त याच्या फळांना लहान लहान काटे असल्यामुळे तेवढी काळजी घ्यावी लागेल. खरं तर aghada ही पावसाळ्यात येणारी वनस्पती आहे, त्यामुळे ती पडीक जमिनीवर, रस्त्याच्या कडेला, शेतात अशी कुठेही आढळते. ही वनस्पती Bharat, Balochistan, Sri Lanka, Africa, America, Australia इथे सुद्धा आढळते. प्रामुख्याने उष्णकटिबंधीय प्रदेशात, भारतात, महाराष्ट्रात सर्वत्र ही वनस्पती आढळते. पण आता आपण आधुनिक होण्याच्या नादामध्ये आपल्या पारंपरिक उपचारांना मागे सोडतो आहोत. पारंपरिक गोष्टींना महत्त्व आहे आणि ते का आहे हे समजून न घेता जर आपण आपला प्रवास केला तर हे ज्ञान मागे पडून जाईल. म्हणूनच आपल्या पूजेमध्ये किंवा धार्मिक परंपरांमध्ये ज्या ज्या गोष्टींना महत्त्व आहे ते का आहे हे समजून घ्यावं. आता तुम्हाला कळलं असेल की श्रावणापासून भाद्रपदातल्या सगळ्या पूजांमध्ये aghada का वापरला जातो, कारण आपल्या पूर्वजांची इच्छा होती की या वनस्पतीचे फायदे आपण समजून घ्यावेत, या वनस्पतीचा उपयोग आपण जाणून घ्यावा आणि आपल्या आयुष्यात तो करावा. मंडळी, अशा आणखीन कोणत्या वनस्पती आहेत किंवा अशा कोणत्या पूजेतल्या गोष्टी आहेत, आपल्या परंपरेतल्या गोष्टी आहेत ज्याबद्दल सविस्तर जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल, कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.